दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पत्नीची छेडछाड केल्यामुळे चिडून जाऊन अमर ज्ञानू खिलारे, राहणार शिरभावी, तालुका सांगोला याचा चाकून मारून खून केल्याच्या आरोपातून लक्ष्मण जगन्नाथ तांबे आणि देवप्पा पांडुरंग तांबे, दोघे राहणार धायटी, तालुका सांगोला यांची पंढरपूर सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. मयत अमर खिलारे हा पेंटिंगचं काम करत होता. आरोपीच्या घराचं पेंटिंग करण्याचं काम त्यानं घेतलं. त्याचा मृतदेह धायटी शिवारातील तांबे मळ्यात मिळून आला होता. या संदर्भामध्ये त्याचा भाऊ चंद्रकांत खिलारे यांनी सांगोला पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली होती. तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की पेंटिंग काम करण्यास गेला असताना मयत अमर यानं आरोपीच्या पत्नीची छेडछाड केली म्हणून चिडून जाऊन दोन्ही आरोपींनी अमर याचा चाकून मारून खून केला. तपास पूर्ण झाल्यानंतर सांगोला पोलिसांनी न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलं होतं. आरोपी विरुद्ध असलेला परिस्थितीजन्य पुरावा विश्वासार्ह आणि पुरेसा नसल्यानं न्यायालयानं दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यात आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.